लखपती दिदी मेळाव्याच्या निमित्ताने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रविवारी दिनांक पंचवीस रोजी जळगाव दौऱ्यावर आले असल्याने जळगावमध्ये कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जळगाव शहरातील भास्कर मार्केट परिसरातील एका बारमध्ये चार ते पाच पोलीस कर्मचारी आले. ते गणवेशातच होते. भरपूर मद्यपान केल्यानंतर त्यांनी बारमध्ये धिंगाणा घातला. त्यानंतर बिल देण्याच्या वादातून आपापसात भिडले. त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हे पोलीस इतके मद्यधुंद झाले होते की त्यांना कार चालवणं देखील शक्य होत नव्हतं. यानंतरही त्यांनी कार चालवत दोन दुचाकी आणि एका सायकल स्वाराला धडक दिली. हे पोलीस जळगावात बंदोबस्तासाठी आल्याचं आणि जिल्ह्यातील असल्याची माहिती देखील समोर आली आहे. दारूच्या नशेत धिंगाणा घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी निलंबित करत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे देखील आदेश देण्यात आले आहेत. अद्याप कोणीही फिर्याद न दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांना दिली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
काल अंदाजे सहा वाजता एक कर्मचारी आहे स एक कर्मचारी आहे संदीप धनगर, ह्याची नियुक्ती मुक्ताईनगर पोलीस स्टेशन आहे. जळगाव शहरामध्ये शालिमार हॉटेल या पोली या हॉटेलमध्ये संदीप धनगर दारू पिऊन तिथं वादविवाद करते असं माहिती पडल्यावर त्यांच्या स सोबत काम करणारे दोन कर्मचारी तिथं गेलं, त्यांना वावरण्याचा प्रयत्न केला. या स परिपूर्ण घटनेवर संदीप धनगर ऑफ ड्युटी होता तरी देखील तो वर्दीवर होता, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सस्पेन्शनच्या कारवाई करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासोबत हे पूर्ण घटनेवर आम्ही प्रिलिमिनरी एन्क्वायरी आदेशित करण्यात आलेला आहे. या घटनेवरती अजूनपर्यंत कोणी फिर्यादी दिलेली नाही आहे. जरी कोणी फिर्याद दिलेत की त्याच्यावरती योग्य तो कलम लावून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येईल.